स्वागत आहे मी काय मागणी सर माझ्या मुलाला मारलंय कुणाल मराठ्यांनी पैशासाठी मारलंय तर हे पैशाचं काय कारण होत मला येऊन सांगायचं असतं मी ते पैसे दिले असते माझ्या मुलाला जीवाशी मारायचं काय गरज आहे ते मारलं तर नाही मारलं इतक हे लोक म्हणते ते काय काय नाही हे मध्ये अक्षरशः दिसतंय माझ्या मुलाला मारताना किती जणं मारतात आणि त्याच्यातले फक्त चारच जणं धरलेत या कुणाल मराठ्याची गाडी नंतर येते कशी त्याला मारल्यावर त्याला मारून टाकते पशे गल्लीत ओढून आणि लगेच कुणाल मराठी तिथे येऊन पोहोचतात आणि त्याला मारून टाकून हे लोक घंटाभर त्याच्या पाया पडून तिथं उभं राहतात माझ्या मुलात काही जीव सोडला असता सर माझ्या मुलाला मी इलाज केला नसतं का माझ्या मुलाचा माझ्या मुलाला का मारलंय का कशाबद्दल मारलंय मला याची डिटेल पाहिजे सर मला काय नाही माझ्या मुलांच्या शिवाय माझा संसारच कोणचा नावचा मला काय कमवायचंय सर मला या वयात माझा सहारा हिसकून घेतला माझा लेकराला मारून टाकलंय एक पैशासाठी का कोणाचा कशाचा हात आहे का कशासाठी मारलंय तर याची डिटेल पोलीस पोलीस कर्मचाऱ्यांनी याची माहिती घेऊन कुणाल मराठ्यावर गुन्हा दाखल करून त्यांच्यावर मोक्याची केस लावायला पाहिजे आणि त्यांना लवकरची लवकर त्याला अटक केली पाहिजे त्याच्या सूत्र पकडले पाहिजे कविता विजय रुपेकर माझा मुलगा कल्पेश विजय रुपेकर छत्रपती संभाजीनगर शहरामध्ये दोन फेब्रुवारी रोजी क्रांतीचौक पोलीस स्टेशनच्या हाकेवर असलेलं अंतरावर असलेलं ज्या तरुणाची कल्पेश विजय रुपेकर याची जी हत्या करण्यात आलेली आहे आणि या हत्याचं कारण म्हणजे एक पैशाच्या माध्यमातून ही हत्या झालेली आहे कारण की दोन तारखेची जी घटना आहे ही मध्यरात्री घट घडलेली घटना आहे आणि आजची जी पत्रकार परिषद जी आयोजित केलेली आहे या पत्रकार परिषदेमध्ये जे पीडित कुटुंब आणि रिपब्लिकन पार्टी ऑफ महाराष्ट्र पक्षाचे सर्व कार्यकर्ते यामध्ये सामाजिक चळवळीतले राजूभाऊ आमराव आणि बाकीचे सर्व, बाकी सर्व आपण पत्रकार बांधव आजची जी पत्रकार परिषद बोलवण्यात आली होती या पत्रकार परिषदेमध्ये मागणी अशी आहे की ज्या कल्पेश रुपेकर याची जी हत्या झालेली याचा जो मुख्य सूत्रधार आहे कुणाल मराठे जो देवेंद्रजी फडणवीस साहेब याचा यांचा जो विश्वासू कार्यकर्ता आहे आणि कुणाल मराठे यांच्या हातावर देवेंद्र फडणवीस साहेबांचा टॅटूसुद्धा आहे यामुळे याच्यावर कारवाई करताना सुद्धा घाबरत आहेत पोलिसांना अद्यापही त्याच्या त्याच्यावर कुठलीही कारवाई केलेली नसून कारण की ज्या दिवशी घटना घडली ज्या दिवशी मुलाची हत्या झाली त्या दिवशी कुणाल मराठे हा स्वतः तिथे उपस्थित होता आणि त्याचे जे मारेकरी वगैरे आहे ते मारेकरी कुणाल मराठे यांच्या पाया पडताना दिसत आहेत दुसरा विषय की कुणाल मराठे आणि जो मारेकरी वैभव आलोदे आहे यांच्यातलं जे काही कॉल डिटेल्स आहेत ते किमान वीस बावीस कॉल डिटेल्स आहेत त्यांच्या त्या दिवशी घडलेले जे कॉल्स आलेले आहेत आणि वैभव मालोदे हा इथे कुख्यात ऑलरेडी गुन्हेगारच आहे तो त्याला मोका लागला पाहिजे अशी पीडित कुटुंबाची मागणी आहे आणि पोलीस आयुक्त कार्यालयासमोर पीडित कुटुंब रिपब्लिकन पार्टी ऑफ महाराष्ट्र पक्षाच्या माध्यमातून येत्या अठ्ठावीस तारखेला उपोषणासाठी बसणार आहेत जोपर्यंत कुणाल मराठे याला अटक होत नाही गुन्हा दाखल होत नाही तोपर्यंत पीडित कुटुंबाचं आमरण उपोषण त्या ठिकाणी चालू राहणार आहे आणि पोलीस आयुक्त साहेबांना आमची मागणी आहे की लवकरात लवकर कुणाल मराठे याच्यावर गुन्हा दाखल करून त्याच्यावर कारवाई करून त्याला तात्काळ अटक करण्यात यावे यासाठी पत्रकार परिषदेत बोलवण्यात आली होती